त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रतिवर्षी प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी नीनादेवी ढोल पथक शेरवली हे आपलं एक मोलाचं योगदान देतात आणि त्यांच्या या कामगिरीबद्दल मी निखरे मठाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे नीनादेवी ढोल पथकातील काही जे प्रतिष्ठित प्रतिष्ठित जे नागरिक आहेत, संजय बाबू, रवी.
एवढं चांगलं मिळतंय मला आता वर्ष दीड वर्ष झालं आपलं, बरोबर. या वर्ष दीड वर्षात तुम्ही सगळा कार्यक्रम अगदी आनंदात पार पाडताय आणि आपलं म्हणून पार पाडताय म्हणून त्याच्यासाठी अगदी आनंदाची गोष्ट आहे. तर असंच तुमचं प्रेम कायम राहो, लक्षात आलं. आणि याच्या पुढचे असेच सगळे कार्यक्रम. जलसमाधी घेतली म्हणजे जलसमाधी याचा अर्थ असा आहे की पाण्यामध्ये बसून प्राणोत्क्रमण करणं म्हणजे स्वतःचा प्राण सोडणं, लक्षात आलं. ही सगळ्यात कठीण समाधी. म्हणजे समाधीमध्ये जसं तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांची समाधीला आपण संजीवन समाधी म्हणतो, म्हणजे काय की त्यांनी त्या समाधी म्हणजे त्या याच्यामध्ये जाऊन तिथे बसले आणि देहा देहाचा त्याग केला, बरोबर. त्याचप्रमाणे बाबांनी पाण्यामध्ये बसून त्यांनी आपल्या देहाचा त्याग केला, लक्षात आलं. त्याला संजीवन समाधी म्हणतात, म्हणजे जिवंतपणे घेतलेली समाधी. तर या समाधीला आता अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. दोन हजार तेरा चौदा फेब्रुवारी, योगायोग असा आहे की यावर्षी सुद्धा चौदा फेब्रुवारीला तो दिवस येतोय, म्हणजे वसंत पंचमी आमच्या दत्त संप्रदायामध्ये, लक्षात आलं. जसं आता तुम्ही नऊ दुर्गेला आपण कसं हे करतो, साजरे करतो नऊ दिवस, तसं दत्तात्रयांची नवमी येते, म्हणजे ते नऊ दिवस उत्सव असतो. त्याच्यामध्ये सुद्धा काही पर्व असे असतात की जे अडीचशे वर्षानंतर एकदा जुळून येतात, जो महायोग म्हटलं जातं, लक्षात आलं. तर त्या महायोगाला बाबांनी समाधी घेतली, लक्षात आलं. आणि दत्त संप्रदायामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो की ही चौथी संजीवन समाधी आहे जी पाण्यामध्ये बसून घेतली एवढ्या लाखो वर्षाच्या इतिहासात. म्हणजे आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पहिली जिवंत समाधी दत्त महाराज यांच्यामध्ये, दत्त महाराजांचा दुसरा अवतार श्रीपाद वल्लभ, हा लक्षात, त्यांनी पहिली जलसमाधी घेतली. त्याच्यानंतर जनार्दन स्वामी, त्यांनी दुसरी जलसमाधी घेतली. आणि आम्ही ज्या गुरुपरंपरेतून आमचा जो प्रवास चालला आहे त्या परंपरेचे वासुदेवानंद टेंबे स्वामी यांनी तिसरी जलसमाधी घेतली, लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर ही चौथी समाधी आहे. आपलं भाग्य असं समजायचं की आपण अशा महायोग्याच्या, अशा महान तपस्व्याच्या हा लक्षात कार्यात आपण सहभाग घेतोय. तर योग या वर्षीचा अतिशय चांगला आहे की वसंत पंचमी, आणि ज्या दिवशी त्यांनी समाधी घेतली ती तारीख होती चौदा फेब्रुवारी.
आणि तो यावर्षी योग जुळून येतोय, लक्षात आलं. तर यावर्षी सुद्धा आपल्याला हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडायचा आहे. तर चौदा फेब्रुवारीला आत्तापासूनच मी तुम्हाला निमंत्रण देतोय, समजलं? ते एक. आणि आपला अजून एक त्याच्या जोडीला म्हणजे जसं आपण वारकरी संप्रदायातली काही मंडळी म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो भजन, वारकरी भजन, तर ते आपल्या ढोल पथकाच्या सोबत आपण ते घ्यायचा प्रयत्न करतो.
बरोबर. भजन, वारकरी भजन
त्याच्यासाठी आत्तापासून आपली बांधणी चालू आहे या कार्यक्रमासाठी, जेणेकरून ढोल पथकांना सुद्धा तुम्हाला त्याची मदत होईल.
चालू.
लक्षात आलं? कारण दिवसभर वाजवणं जवळपास आणि सगळं ते मला सुद्धा त्रास समजतो. <laughs> आमचं या वर्षीचं जरा वेगळं नियोजन होतं की तुम्हाला थोडंसं विश्रांती मिळावी त्याच्यासाठी आणि एखादं ढोल पथक जोडीला घ्यावं. पण शेवटी मग मी विचार असा केला की दोन ढोल पथकं वेगवेगळ्या गावची जर आली तर प्रत्येक वा गावचे वाजप वेगळं असतं, तोड वेगळी असते आणि शैली वेगळी असते प्रत्येक ठिकाणची.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग परत ते जुळवून आणणं आणि नेणं म्हणजे ते आणि कसरत होईल.
बरोबर.
त्याच्यामुळे मी थोडंसं तो पाऊल मागे घेतलं, लक्षात आलं. तर पुढच्या वेळेच्या कार्यक्रमाचं नियोजन आत्तापासून आपण ते करूया आणि चौदा फेब्रुवारी फिक्स तारीख आहे, त्या दिवशी पुन्हा आपण भेटूया. लक्षात आलं.
की जय. सद्गुरु श्री रामचंद्र महाराज की जय. सद्गुरु श्री मल्लिकार्जुन महाराज की जय. सद्गुरु श्री श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती श्री दत्तात्रय महाराज की जय. जय गुरुदेव दत्त प्रभो. जायतवरत्राणि विदधद् विश्वस्य मिस्तवशे सूर्या चंद्रमसौ दाता यथा पूर्वं कल्पयत दिव्यं च पृथ्वी च अंतरिक्षं मतो स्वाहा. ॐ ऋतं च सत्य चापि दातपसब्द जायत तत्र प्रचोदयात्. ॐ दत्तात्रेयाय विद्महे ॐ परमहंसाय धीमहि ॐ तन्नः स्वामी प्रचोदयात्. ॐ दत्तात्रेयाय विद्महे ॐ परमहंसाय धीमहि ॐ तन्नः स्वामी प्रचोदयात्. ॐ दत्तात्रेयाय विद्महे ॐ परमहंसाय धीमसाय धीमहि ॐ तन्नः स्वामी प्रचोदयात्. ॐ दत्तात्रेय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय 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 नमः.
देवदत्त नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐशी शिष्यांची विनंती, ऐकोण सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पावा गुरुचरणी. ऐक शिष्य चिडोमणी, ऐक शिष्य चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझी प्रश्नी आदि मध्य अवसानक. प्रश्न केला परवाणिका, सांगेन ऐ तुझ विवेका, अत्रि ऋषीच्या पूर्वका, सृष्टी उत्पत्ती पासुनी. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वाठाई, आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलते याची कारणे. आपो नारायण आपण, सर्वाठाई वासपूर्ण, बुद्धी संभवे प्रपंच गुण, अंड निर्मिले हिरण्यवर्ण. तेचे ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्म यासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली द्वैका, एक आकाश एक भूमिका, होवोनी ठेवी शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोण, रचली चौदाही भुवने, दाही दिशा मनस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी, नामे सांगेन पर्येसी, साते जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्रि अंगिरस, पुलस्त पुलह ऋतुवशिष्ठ, सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्तपुत्रामधील अत्रि, तेथून पीठ गुरुसंतती, सांगेन ऐक एक चित्ती, सौभाग्यवंता नामधारका. अत्रि ऋषींची भार्या, नाम तिचे अनसूया, पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेचे जाण. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण, जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयाभीत, स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित, म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळुनी, त्रिमूर्ती पाशी जाऊनी.
पूजा तुका हाक मारता. वैष्णवी हाक मारता.
जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी विभूती सुंदर शंख चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुनाचे हार जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुनाचे हार जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले अत्री ऋषीचे भाग्य उजळले गुरुदत्त जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो मी भिक्षा मागून राहीन. पाचवी माझी ओवी मी औदुंबराला जाईन. दत्तगुरूचे नाम घेऊनी पारायण मी करीन. दत्तगुरूचे नाम घेऊनी पारायण मी करीन. सहावी माझी ओवी मी नृसिंहवाडी पाहीन. दत्तगुरूची उपासना मी भक्ती भावे करीन. दत्तगुरूची उपासना मी भक्ती भावे करीन. सातवी माझी ओवी मी काशी क्षेत्री जाईन. भोजन करीती दत्तप्रभू त्या तीर्थक्षेत्री राहीन. भोजन करीती दत्तप्रभू त्या तीर्थक्षेत्री राहीन. आठवी माझी ओवी मी माहूरगडला जाईन. शयन देवते करीती तेथे दत्त माऊली वंदीन. शयन ते करती तेथे दत्त माऊली वंदीन. नववी माझी ओवी मी गिरनार पर्वत चढीन. प्रभू विश्रांती घेती तेथे माळ जपाची ओढीन. प्रभू विश्रांती घेती तेथे माळ जपाची ओढीन. दहावी माझी ओवी मी नारायणपूरला जाईन. गुरुवारी अन पौर्णिमे.
चेहऱ्यावरील आत्मविश्वास सांगतोय की निश्चितच त्या आव्हानाच्या शिवधनुष्याला ते न्याय देणार आहेत, लिलाय पेलणार आहेत. सद्गुरू संप्रदायाप्रमाणे सांगू इच्छितो, गुरु थोर का देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कुणाशी करावा. मला भासतो सद्गुरू थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज्य पाय. सद्गुरू म्हणजे चांगला गुरु जो यशाच्या उच्च शिखरावर जाणारा मार्ग दाखवतो. अशा सद्गुरूंच्या चरणी आज दत्त जयंतीचा औचित्य साधून अजितबुवा नतमस्तक होत आहेत आणि सुरुवातीला प्रार्थना आणि त्यानंतर.
प्रसन्न होती मज भगवान, प्रसन्न होती मज भगवान, प्रसन्न होती मज भगवान, त्यांनीच दिधला हाती धरा. प्रसन्न होती मज भगवान, त्यांनीच दिधला मार्ग आखून नामासारिखे नाही साधन नामासारिखे. रामचंद्र म्हणे तिष्ठलो मी स्वामी, रामचंद्र म्हणे रामचंद्र राम रामचंद्र म्हणे आता फार बोलू काही, आता फार बोलू काही, आता फार बोलू काही, आता फार बोलू का? आ, आ, फार.
नमस्कार. ऐका. बुवा, दोन मिनिटं.